सर्वांना क्रांतिकारी मानाचा जय भीम, जय शिवराय. तर अं, सांगू इच्छितो की आम्ही जातोय काम बघायला बीके चौकात. तर बीके चौक म्हणजे आमच्या हमालाची गँगचं एक अं, बैठक स्थान, म्हणजे जिथे बसून आम्ही कामाचा जुगाड लावत असतो. तर अं, या मग बीके चौकात, त्याला काम पाहिजे असेल आपल्या हमाली जायसाठी. आम्ही निघालो आता आमच्या गावातून बाहेर. आहे आमचा गावाचा प्रवास, हे आमचं गाव आहे. तर अं, निघालो आता बाहेर. हे माझं कॉलेज, माझं पाचवीपासून बारावीपर्यंत शिक्षण इथे झालेलं आहे. तर अं, मित्रांनो, हे माझ्या गावाची स्मशानभूमी. अजून काय दाखवू तुम्हाला? ठीक आहे. तर आता चाललो आम्ही कामाचा जुगाड पाहायला. आता तिथे बीके चौकात पोहोचू अवघ्या पाच ते दहा मिनिटात. मला वाटतं पाच ते दहा पण भरपूर झालेत, चार मिनिटात पोहोचू. बीके चौकात पोहोचल्यानंतर आम्ही सर्वात पहिले करणार आहे, सॉरी, सर्वात पहिले आम्ही पिणार आहे चाय. चाय पिल्यानंतर आम्ही लावणार आहे आमच्या मुकरदमला फोन. आमच्याकडे मुकरदम आहे तीन ते चार. त्याच्यामधल्या जो मुकरदम आम्हाला काम देईल त्या मुकरदमचा हिस्सा आमच्या हमालीमध्ये राहील. तो मग कुठलाही मुकरदम असू शकतो. आणि आमचे लाडके प्रेमळ अं, जे मुकरदम आहेत ते म्हणजे डी के भाऊ आणि दुसरे म्हणजे जम ना जमील, काय नाव त्यांचं, मलंग भाऊ आणि अं, तिसरं नाव आहे अं, निजाम भाऊ. तर असे आमचे तीन चार मुकरदम आहेत जे आम्हाला नेहमी काम देत राहतात. ज्यांना आमची गरज आहे, आम्हाला त्यांची गरज आहे. अशी आमची एक साखळी आहे कामाची. तर बेरोजगारचं प्रमाण वाढत आहे म्हणून आम्ही बीके चौकात जातो आणि सोबत जुळलेल्या दोन लोकांना हमालीचं काम देतो. तर आमचं काम म्हणजे इंटरनॅशनल पॉलम्पो असं आमचं काम आहे. तर नक्की आम्हाला जुळा, आमच्या संघटनेला जुळा. आणि आमची संघटना म्हणजे बेरोजगार संघटना आहे आमची. आम्हाला जुळा, त्यांना आम्ही अं, काम देऊ, हमालीचं काम देऊ. हे बाय बाय हमाल हे बाय इथं बसलेले आहेत, दिसले? तर असे आमचे हमाल असतात. तर आमच्या कामाचं प्रमाण अं, अतिशय गंभीर आहे सध्या. काय म्हणलं भाऊ? सकाळ साकून ढोरं येतात आमच्या इकडे, पाहू शकता आपण. ढोरं कोणत्या कलरचे ते पाहून घ्या. काळा लाल, काळा लाल. हो, हे बघा, हे लोकमत समाचार, लोकमत प्रेस. तर आमच्या अकोल्यामधले जे पेपर पुरवठा आहे तो इथून पुरवठा होत राहतो. आणि अं, हे जेवढे पण अजून कंपन्या आहेत, दाल मिल, स्टाईलची कंपनी आहे ना, अगरबत्त्याची कंपनी, म्हणजे प्रत्येक अं, हे बघा, हे ऑफिस आहे.
सॅम्पल येतात, इथून बाहेर गावी सॅम्पल जातो. तर मित्रांनो, तर अं, माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करा. आणि आता अवघ्या दोन मिनिटात दिघे चौकात पोहोचणार आहे. दिघे चौकात पोहोचल्यानंतर आमचे जे बेरोजगार लोक आहेत, युवा जनरेशन आहे, ते आम्ही तिथं आहो आणि सगळेजण तिथं भेटतो. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा, बेरोजगार प्रमाण वाढल्यावर असं फिरायला लागते.